Shri Swamiraj Mauli, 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 Shri Swamiraj Mauli.
मी नेहमी तुम्हाला असं सांगत आलेलो आहे की स्वामी समर्थ महाराजांचे मूळ चरित्र वाचा. मूळ चरित्र म्हणजे प्रत्यक्ष महाराजांना पाहून ज्यांनी चरित्र लिहिलेले आहेत त्यांची चरित्र. भक्त मंडळी, अशा पद्धतीचं खूप काही लिखाण झालेलं आहे, सर्वच काही प्रकाशित झालेलं अशातला भाग नाहीये. त्यातलाच एक छोटासा वृत्तांत आज आपण प्रकाशित करत आहोत. कोल्हापूर संस्थानाचे खाजगी कारभारी श्री गोपाळराव बाबाजी श्रीखंडे सबनीस, श्री गोपाळराव बाबाजी श्रीखंडे सबनीस हे पंढरपूर तुळजापूर करत करत अक्कलकोटला आले. खरं तर त्यांचा पंढरपूर, तुळजापूर, गाणगापूर वगैरे एवढंच काय ते होतं. पण नंतर मग गाणगापूरला जाते वेळी त्यांना कोणीतरी सांगितलं अक्कलकोटला स्वामी समर्थ नामाची एक विभूती आहे, त्यांचं सुद्धा दर्शन घ्या. आणि मग त्यांचं गाणगापूर पण झालं, अक्कलकोट पण झालं, तुळजापूर, पंढरपूर तर ते करणारच होते. आणि ह्या सगळ्या तीर्थयात्रेचा त्यांनी वृत्तांत लिहून ठेवलेला आहे. आणि त्या वृत्तांतामधला एक फक्त अक्कलकोटचा वृत्तांत तेवढा आपण वाचणार आहोत. श्रीखंडे सबनीसांची त्या काळातली ती भाषा श्री स्वामी महाराजांना त्यांनी प्रत्यक्ष पाहिलं. स्वामी महाराजांचा वावरणं वगैरे अगदी इत्थंभूतरित्या त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. त्यांच्या लिखाणावरून आपल्याला सहज कळतं की स्वामी महाराज अगदी फार कमी बोलत आणि जे काय बोलत त्याला गूढ अर्थ असायचा. त्यांच्या मुखातून नेहमी काय ना काय पुटपुटणं असायचं. ते नेमके काय बोलतायत हे थोडं थोडं आपल्याला ऐकायला यायचं. स्वामी महाराजांचं हे वावरणं त्यांनी इतकं इत्थंभूतरित्या लिहून ठेवलेलं आहे की प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज आपल्या समोर उभे राहतात. त्यांचं हे जे काय थोडक्यातलं लिखाण आहे त्याच्यामध्ये सुंदराबाई आणि श्रीपाद भटांचं वर्तन सुद्धा आपल्याला दिसतं. पूर्वीच्या काळात आपल्या सासरेबुवांना सगळेच मामा हाक मारत, पण श्रीखंडे सबनीसांना बहुतेक ते माहिती नव्हतं की श्रीपाद भट हे चोळप्पांचे जावई आहेत. म्हणून त्यांनी असं लिहून ठेवलेलं आहे की चोळप्पांचा भाचा श्रीपाद भट. स्वामी महाराजांची ती बाल उन्मनी अवस्था एखाद्या लहान बालकासारखे आणि सुंदराबाईंचं त्यांना अगदी फसवून जेवून घालणं याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की सुंदराबाई आधी संत्र्याची फोड पुढे ठेवायची आणि स्वामींनी जसं तोंड उघडताच ती संत्र्याची फोड आहे ती खाली ढकलून द्यायची आणि हातामधली खरी वरण भाताची जी उंडी आहे ती स्वामींच्या मुखात भरवली जायची.
पण स्वामींना त्याचं काहीच कळायचं नाही. फक्त गणो ही बाल उन्मनी अवस्था असतेच तशी. तुमच्या एखाद्या लहान बाळाला तुम्ही अशा पद्धतीने जेवू घातलं असणारच, अगदी तसंच. सुंदराबाईंचा स्वामींवरती ते आईसारखं प्रेम, चोळप्पांचा स्वामी महाराजांवरचा हक्क, हे सर्व या वृत्तांतातून आपल्याला कळतं. अगदी छोटासा जरी वृत्तांत असला हा तरी हे सगळं आपल्या निदर्शनास येतो. आणि महाराजांचं ते वागणं, महाराजांचं ते झोपणं, पौडणं, स्वामी महाराजांना कधीच कुठच्याही दिशेची बाधा नव्हती. ते ब्रह्मांडाचे नायक होते. आज आपण म्हणतो दक्षिणेकडे पाय करून झोपू नये किंवा उत्तर दक्षिण आपण पडू नये, पण महाराजांना त्याची काहीच बंधनं नव्हती. हे सुद्धा आपल्याला त्याच्यातून दिसतंय. भक्तमंडळी, श्रीखंडे सबनीसांचा हा स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाचा वृत्तांत खरोखर अतिशय ऐकण्यासारखा आहे, खरोखर ऐकण्यासारखा आहे आणि तेवढाच तो दुर्मिळ सुद्धा आहे. त्यामुळे आज आपल्याला स्वामीराज माऊलीला हा संबंध वृत्तांत जो मिळालेला आहे ते खरोखर आपलं भाग्य आहे. आपण हा वृत्तांत ऐकूया. आणि मला जर असं वाटतं की स्वामी समर्थ महाराजांचं संबंध स्वरूप जे आहे ते आपल्या डोळ्यासमोर उभं राहील, निश्चितच उभं राहील. श्रीखंडे सबनीसांनी नेमकं काय लिहून ठेवलेलं आहे महाराजांच्या दर्शनाबद्दल, आपल्या स्वामीराज माऊलीसाठी त्या वाचत आहेत. आपल्याला नेहमी आपल्या चॅनलला स्वर देणारे श्री अविनाश सातोस्कर.
श्री श्रीखंडे लिहितात, फाल्गुन शुद्ध बारा रोज इदुवारी तारीख तीन मार्च सन अठराशे त्र्याहत्तर रोजी रात्रौ साडेचार तास रात्र झाली होती. तेव्हा अक्कलकोटास पोचलो. मंगळवार पेठेत गेलो तो चोळाप्पा भेटले. त्यांनी श्री स्वामी महाराज श्री सीतारामचंद्राचे देवालयात आहेत, आता निद्रा झाली, जागे करून भेटीस जाणे ठीक नाही, प्रातःकाले भेट घ्यावी, आता जंगमाचे मठात उतरावे म्हणून जागा दाखवली. तेथे उतरलो. जवळच चोळाप्पाचे घर आहे. त्याचे नजीक नवीन देवालय बांधण्याचे काम चालले आहे व एक विहीर नवीन बांधली, त्यास कुशार्वत तीर्थ असे नाव स्वामींनी दिले आहे. देवालयासमोर औदुंबर वृक्ष स्वामींनी लावलेला असून तळी पाषाणाच्या पादुका आहेत, त्यास सेवेकरी प्रदक्षिणा घालितात. जवळ सोप्यातील खोली पूर्वाभिमुख आहे. तेथे तीन मुकुट लावून श्री दत्तात्रेयाची पूजा करीतात. जवळच श्री स्वामीच्या काष्टाच्या पादुका रुप्याचे करंड्यात ठेवल्या आहेत.
तीन मुकुटाखाली पादुका स्वामींच्या ठेवून पूजा बांधतात. खाली समोरचे दाराचे गणेश पटीवर माणिक प्रभूची तसबीर मावली आहे. ही जागा रात्रीसच पाहिली. मोठी धर्मशाळा वगैरे इमारत बांधलेली आहे. श्री गणपतीची मूर्तीही हिंदुस्थानी संगमरवरी दगडाची चांगली स्थापना करण्यात आलेली एका खोलीत आहे. दुसरे दिवशी प्रातःकाली सर्व मंडळी सव्वा दोन तास दिवसात श्रीरामाचे देवलात सर्व मंडळीसह दर्शनास गेलो. तेव्हा देवालयाचे आवारात आतील देवळाचे दक्षिणेकडील भीतीस बाहेरचे बाजूस चौफाळ्यावर उत्तरेकडे भिंतीचे बाजूस उसे करून निजले होते. पाय दक्षिणेकडे होते. खुद चौफाळ्याखाली एक रुपया व नारळ ठेवला व नमस्कार केला. त्यानंतर इतर मंडळींनी एकक नारळ व काही दक्षिणा ठेवून नमस्कार केला. मी नमस्कार करून बसलो तेव्हा याचे काही घेऊ नको, ज्याचे त्यास परत दे, मग तुम्ही ते काय पाहिजे ते करा, अशा प्रकारचे शब्द जवळ असणारा चोळाप्पाचा भाचा श्रीपाद भट यास बोललेवर त्याने रुपया न देता पावली व नारळ श्री स्वामीचे पुढे केलेवर त्यांनी प्रसाद दिला. पावली श्रीपाद भटजींनी दिला, नारळ स्वामींनी दिले. चरणास हात लावून सर्वांनी नमस्कार केले. आमचे आईने पाय जरा जास्त धरले. इतक्यात नाचुली बायकाची जात येथे जिकीर का, अशा अर्थाचे शब्द बोलले. वर चुलीकडे जाऊन आई आली. अनंत जवळ बसलो असता नवीन इमारतीचे कामाकडे काहीतरी घ्यावे, यादीवर इतरांनी अंक घातला आहे म्हणून श्रीपाद भटजी बोलले. नंतर पंचवीस रुपयाचा अंक घातला. तो स्वामीस त्यांनी दाखविला. यादीची सुरळी फाडून फेकून दिली व अंक कमी घातला सबब आवडला नाही असे भावार्थाचे शब्द निघाले. मग पन्नास घातले तरी जास्ती असावे असे श्रीपाद भटाचे बोलणे झालेवर बरे आहे म्हणावे असे मनात आले. इतक्यात चुन्या दगडाचे काम आहे असे समजण्यासाठी स्वामींनी भिंतीवर हात ठेवून दाखविला.
आणि कल्याण आहे असे दोन वेळा उच्चार मुखातून निघाले. नंतर शंभर रुपयाचा अंक घातला, तो स्वामीस दाखविला. तेव्हा संतोष मुद्रा होऊन बेखंडी दूध पीना, कबे हंडी हलवा खाना असे शब्द बोलले. नंतर प्रसाद घेऊन नमस्कार करून निघालो. नंतर स्नान करून षोडशोपचार घेऊन सर्व मंडळीसह पुन्हा दोन प्रहरी पूजेस गेलो. तेव्हा त्याच देवळात दक्षिणेकडे स्वारी पलंगावर निजली होती. श्रीपाद भटांनी पूजा सांगितली व खुद केली. चरणावर पूजा केली, गंध कपाळास लावले, नैवेद्य दाखविला, आरती केली. तांबूल खलबत्त्यात कुटून मुखात घालणेस गेलो, पण घेतला नाही. नंतर एका स्वामीचे हाताने तोच तांबूल घेतला. नंतर तोंडातील थोडा तांबूल प्रसादास दिला, तो भक्षण केला. मग स्वामीवर केलेले पद लिहून आणलेले म्हटले. तो कागद घेऊन दोन चार दहाडातून काढून दिला. नंतर शंभर रुपये सकाळी यादीवर मांडलेले देणेस आणले, ते श्रीपाद भट घेत होते. इतक्यात उठून एक सोनार भक्त होता, त्यास पाहून वाजवून घे आणि धनगराचे देणे आहे त्यास दे असे मुखातून शब्द निघाले. त्याप्रमाणे सोनारास मोजून वाजवून शंभर रुपये दिले. नंतर प्रसाद घेऊन नमस्कार करून बिराडी गेलो. हे सोनार म्हणजे चिंतोपंतांचे चिरंजीव गोविंदराव टोळ असावेत, कारण स्वामी त्यांना सोनार म्हणत असत. याच दिवशी नारायणरावजी रावसाहेब बर्वे न्यायाधीश यांचे बरोबर जोशी भावाचे घराजवळ चिंतोपंत यांचे घरी पाटावर पादुका उमटलेल्या आहेत त्या व पाषाणाच्या दुसऱ्या पादुका व लिंग गणपती अंबाबाईची स्थापना करून विनायक व वासुदेव यांनी बांधलेले मोठे देवालय पाहून दर्शन घेतले. तेथे देवळात स्वामींनी लावलेला औदुंबर वृक्ष व विहीर आहे, पाणी गोड आहे. हे पाहून रामाचे देवळी बर्वे बरोबर गेलो, ते दिवे लावले होते. नुकती रात्र झाली असून स्वामी प्रातःकालचे ठिकाणी चौफाळ्यावर पश्चिमेकडे उसे करून निजले होते. तेव्हा नमस्कार करून बसलो. किती एक मंडळी दर्शन घेऊन जातात बसतात असे चालले आहे व असंबद्ध सारखे भाषण मुखातून निघत असता मी पादसंमर्दन करीत बसलो होतो.
करवीर मोठे क्षेत्र, नवा अगळी काशी, ते निपाणीहून आठ कोश आहे. निपाणीत एक वर्ष आम्ही होतो. भुदरगडावर बाबा आहेत काय हो म्हणून उठून पुसल्यासारखे बोलले. कोल्हापुरास पन्हाळा रत्नागिरीजवळ आहे. रत्नाकर पंत अण्णा थोर मुत्सद्दी आहेत. सिद्धागिरी किंवा शेषगिरी असा शब्द असावा, ते आहेत काय म्हणून पुसले. हे शब्द काही काही वेळांनी असंबद्ध शब्दात मध्ये मध्ये निघाले. मध्ये एका गृहस्थाचे कानात सदा संतो भिगंतव्यः हा श्लोक योग वसिष्ठातील म्हणून अर्थ मी सांगत असता स्वामींनी उठून पुढे हात करून कार्तवीर्यार्जुनो राम राजा बहु सहस्त्रवान असे म्हणून याच्या पुढे तस्य स्मरण मात्रेण हे अर्थ म्हणतात न म्हणता तो दुसरे दोन अर्ध म्हटले, ती लक्षात नाही. त्याचे पुढे नमस्तस्ये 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 नमो नमः हेच अर्धे तीन वेळ म्हणून कैसा उपदेश होता जे असे बोलून स्वारी निजली. मग काही वेळाने नमस्कार करून निघालो असता तुम्ही कित्तुरास गेला होता काय म्हणून विचारले. तेव्हा नाही असे मा सांगून गाणगापुरास जाण्याचे आहे म्हणून सांगितले आणि नमस्कार करून निघालो. तेव्हा चार तास रात्र झाली होती. तेच दिवशी पहाटेस आलो. तो स्वामी त्याच चौफाळ्यावर उठून बसले होते. दुसरेकडे जाण्यास मंडळी विनवीत होते. नंतर काही वेळाने निघून नवीन इमारत चालले ठिकाणी चोळाप्पाचे घरी गाडीत बसून आले. नंतर नापीत आला, त्याचे कृत्य चालले होते. नंतर स्नानास जाऊन कुशावर्तावर स्नान करून गडबडीने येतो, स्वामींचे स्नान होऊन पूजा चालली होती. नंतर तेच साहित्य घेऊन श्रीपाद भटजींनी सांगितलेप्रमाणे सर्व पूजा पंचोपचार खुद केली. नमस्कार करून प्रार्थना करीत अंजुली जोडून बसलो आणि तुलसीपत्रे मुखात घातली, ती घेऊन खाल्ली. नंतर पुष्पांजलीस वगैरे ज्यांनी जाणी फुले व तुलसीपत्रे विशेष करून ती सर्व पायावरली वगैरे घेऊन माझे अंगुलीत घातली. मी प्रसाद समजून घेतली. नंतर किती एक पळ्या व पंचपात्रे मंडळींची जमिनीवर होती. पैकी एक रुपेची नागाची पळी घेऊन तीन चारदा माझे पुढ्यात आणून नागाचे फडीवर बोटे मारून दाखवली आणि ती पळीही माझे अंजुलीत शेवटी घातली.
त्याचे अभिप्राय मनात येताच किंचित हास्यवदन झालेले पाहून नमस्कार करून निघालो. यानंतर स्वामी सोप्यात चौफाळ्यावर जाऊन निजले. आम्ही बिराडी आलो. इतक्यात स्वामींनी आपले स्मरण केले आहे, लवकर चला असे दोन असामींनी सांगितले. नंतर गोविंदशास्त्री बावा आले बोलावणेस, ते वाटेत भेटले. मिळून स्वामींजवळ गेलो. तेव्हा सुंदरबाई सोलापूरकर हिने मूग मागितला तेव्हा बरे आहे असे म्हणाले. ती तसे नाही मला देणेस सांगा म्हणून जिकीर करीत होती. परभारे भाग देतील असे भावाचे शब्द निघत. तिचे म्हणणे, मी लोकाकडे मागणार नाही, आपली सेवा करते, ते देणे तर आपण द्या, अगर देणे सांगा, अशी जिकीर करी तेव्हा ते आणि आम्ही दोन आहो काय गे, एका माईचे पूत दोघे असे शब्द निघाले. नंतर जिकीर करून मी देतो असे तिजला हळूच सांगितले. नंतर काही वेळाने मजकडे मुख करून तुम्हारा नाम चंदूलाल और लक्ष्मण प्रसाद, किसन प्रसाद, गणेशलाल, शंभूलाल आणखी काही नावे बोलले. ती चार पाच स्मरणात नाहीत. शेवटी भगवंतराव और क्या अशा प्रकारचे शब्द निघाले. तेव्हा सद्गदित कंठ व प्रेमाश्रूंनी रोमांच उठून बोलणेस येईना असे झाले. वर जाऊन घट्ट पाय धरले. सुंदरबाई आणखी कोणी जवळ होते. खरी भक्ती महाराज कृपा करावी, मस्तकी हात ठेवावे म्हणून एक दोन वेळ म्हणताच मस्तकावर कर ठेवले. तेव्हा पाच तास दिवस आला होता. नंतर नमस्कार करून अभय बिराडी आलो. सदरसे वेळेस गोविंदशास्त्री जवळ होते. नंतर स्वामीस नैवेद्यकरिता तयार केलेले पदार्थ भात, क्षीर, बेसनाचा लाडू वगैरे घेऊन सातवे तासिक गेलो. तर स्वामी तेथेच परसातील अंगणात चौफाळ्यावर पूर्वेकडे उसे करून निजले होते. सुंदराबाईंनी सर्व मंडळी बाहेर काढली. स्वतः ती, श्रीपाद भट, आई आणि मी असे चौघच होतो. सुंदराबाईंनी प्रथमतः संत्रे खावयास देऊन हळूच युक्तींनी मुखात तूप, वरण भात, भाज्या वगैरेचे ग्रास घालीत चालली. स्वामी निजूनच जेवू लागले.
तर भक्तमंडळी असे होते आपले श्री स्वामी समर्थ महाराज, म्हणजे आहेत, अजूनही आहेत. पण ज्या वेळेला देहस्वरूपामध्ये अक्कलकोटात नांदत होते, श्रीखंडे सबनीसांनी अगदी इत्थंभूतरित्या त्यांचा वावरण्याच्या बद्दल अगदी बारकाईने लिखाण करून ठेवलेलं आहे. त्या काळातला नरसिंह भान देवस्थान आता सर्वजण त्याला समाधी मंदिर म्हणतात किंवा समाधी मठ. या समाधी मठाचं ज्याला बांधकाम होत होतं, फार पूर्वी आधी फक्त गर्भगृह होता, ते आपल्याला समोर जे सगळं दगडी बांधकाम दिसतंय तेवढंच होतं. पण त्याच्या समोरचा जो संबंध सभामंडप जो आहे त्याचं बांधकामाचं काम ते लोक त्याला सुरुवात करत होते.
आणि त्याला प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज लोकांना सांगायचे, आवाहन करायचे की याच्यासाठी पैसा लागणार आहे तर तुमचा हातभार लागू द्या. आणि ह्याचा सगळा हिशोब जो असायचा तो श्रीपाद भटांकडे असायचा. भक्तमंडळी, खरोखर या श्रीखंडे सबनीसांचे आपल्यावरती उपकार आहेत, कारण इतरांनी जे लिहिलेलं नाहीये तेच नेमकं त्यांच्याकडून लिखाण झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे स्वामी समर्थ महाराजांचा हे आपल्याला ऐकताना, हा वृत्तांत आपल्याला ऐकताना आपण सुद्धा श्रीखंडे सबनीसांच्या बरोबरीने तिथे उपस्थित असल्याचा आपल्याला भास होतो. आपल्याला सुद्धा स्वामी महाराजांचं दर्शन होतं. आपल्याला सुद्धा असं वाटतं की आपण त्या काळामध्ये तिथे अक्कलकोटमध्ये वावरत आहोत.
आणि विशेष करून तो स्वामी समर्थ महाराजांचा भारदस्त आशीर्वाद, पण पुढच्या सात जन्म त्यांना आशीर्वाद पुरणार यात शंका नाही.
खरोखर या निमित्ताने श्रीखंडे सबनीसांचं आपल्याला स्मरण करणं भाग आहे. त्याचबरोबर आता जे काय आपण वाचन ऐकलं, स्वामी समर्थ महाराज आपल्या डोळ्यासमोर उभे आहेतच, आता राहिलेच असणार, त्यामुळे त्यांना आपण नमस्कार करूया आणि नेहमीसारखा मनसोक्तपणे म्हणूया श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊ लीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.